आता मी तुम्हाला आलिया पॅटर्न दाखवतोय. आत्ताच एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे. प्रिंट प्लस वर्क केलेलं आहे, सगळं लेसेस काम केलेलं आहे, क्रोशा काम केलेलं आहे. सगळ्यांचे फॅन्सी दुपट्टे आहेत. एक हा लखनवी वर्कमध्ये येणार, प्युअर सिल्कमध्ये.
डेलीसाठी येणार बेसिकमध्ये कॉटनचं समर कलेक्शनचं आहे.
अच्छा, कोटा फॅब्रिक.
1700.
तर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत ठाणे येथे. तर ठाणे वेस्ट नौपाडा येथील आकृती या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि ह्यांच्याकडे विविध प्रकारचे वुमेन्स वेअर म्हणजे कुर्तीज असतील, मग वन पीस असेल, टू पीस असेल, थ्री पीस असेल, म्हणजे टॉप असेल, बॉटम असेल, दुपट्टा असेल, ह्याचं कलेक्शन आहे. मिक्स मॅच कलेक्शन आहे आणि त्याचबरोबर अनस्टिच Dress Material सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर नक्की काय काय कलेक्शन असणार आहे आणि काय प्राइस असणार आहे, चला जाणून घेऊया त्यांच्याकडून. तर हे बघा, हे ठाणे वेस्ट नौपाडा राम मारुती रोडला लागूनच असे आकृती स्टोअर आहेत आणि जवळचा लँडमार्क सांगायचा झाला तर तो आहे राजमाता वडापाव सेंटर. दोन स्टोअर आहे त्यांचे आणि आपण दोन्ही स्टोअर कव्हर करतोय. तर सर्वप्रथम आपण कोणतं कलेक्शन पाहणार आहोत?
आता आपण जयपूर कॉटन डेलीसाठी कलेक्शन बघतो. आपण जयपूर कॉटनमध्ये येणार आहे. 691 स्टार्टिंग याच्यामध्ये मटेरियलमध्ये हे अनस्टिचमध्ये येणार, with dupatta with salwar, unstitch fabric.
अनस्टिचमध्ये आहे ना?
त्याच्यामध्ये हे चंद्रीमध्ये येणार, चंद्री सिल्कमध्ये.
थ्रेडवर्क आणि सिक्वेन्स वर्क केलेलं आहे.
थर्ड वर्क येणार. हे कोटा फॅब्रिकमध्ये येणार.
अच्छा, कोटा फॅब्रिक आणि याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत.
कलर्स 3 कलर्स अवेलेबल आहे याच्यामध्ये. 1700.
Top bottom dupatta 3 piece अच्छा, विथ अस्तर पण आहे.
with अस्तर. ते कॉटन नेक वर्कमध्ये ब्रासो कॉटनमध्ये येणार आहे. कॉन्ट्रास्ट मॅटिंगमध्ये येणार आहे.
अच्छा, कॉन्ट्रास्टमध्ये दुपट्टा आणि बॉटम आहे.
हे 1100ची रेंज येणार याच्यामध्ये. ते प्रिंटेडमध्ये येणार, सॉफ्ट फॅब्रिक मसलिन कॉटनमध्ये कॉन्ट्रास्ट बेसवरती फ्लावर प्रिंटमध्ये येणार तुझ्या.
हे कोणतं फॅब्रिक आहे?
सिल्कमध्ये येणार, खादी सिल्कमध्ये आहे.
अच्छा, खादी सिल्क.
2095 खादी सिल्कमध्ये. जाल वर्कमध्ये येणार आहे. चंद्री सिल्कवरती येणार.
आणि याच्यामध्ये काय प्राइस रेंज आहे?
जाल वर्कमध्ये येणार चंद्री सिल्क. त्यात 4 कलर्स येणार याच्यामध्ये. 4 कलर 1550 रेंज आहे याची. हे पूर्ण ड्रेस पीसचं पूर्ण कलेक्शन आहे टोटल.
त्याचबरोबर हे असं चिकनकारीमध्ये कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये सुद्धा कलर्स अवेलेबल आहेत.
हे चिकनकारीमध्ये ड्रेस पीसमध्ये आमच्याकडे बॉटलचं कलेक्शन आहे. लेगिन्स येणार 450चे रेंज, लायरा कंपनीचे येणार. ही लिओ कंपनीची पॅन्ट आहे 599.
हे गरारा येणार तुम्हाला सेपरेट 1095.
आणि याच्यामध्ये कलर्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहेत.
कलर सगळे अवेलेबल आहे याच्यामध्ये.
आणि आता हे कोणतं कलेक्शन आहे?
ते डेलीसाठी येणार बेसिकमध्ये, कॉटनचं समर कलेक्शनचं आहे.
समर कलेक्शन. आणि याच्यामध्ये प्रिंट्स अवेलेबल आहेत.
प्रिंट अवेलेबल आहे याच्यामध्ये.
आणि याच्यामध्ये सायझेस कसे आहेत?
एल ते XXL.
हे कोणतं फॅब्रिक आहे?
स्ट्रेचेबल कॉटनमध्ये.
स्ट्रेचेबल कॉटन. आणि काय प्राईस रेंज आहे?
850. हे जयपूर कॉटनमध्ये येणार.
आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये कलर्स आणि पॅटर्नसुद्धा अवेलेबल आहे.
तुम्ही डेलीसाठी
समर कूल कलर.
समरवेअरमध्ये 695.
हे कोणतं फॅब्रिक आहे?
हे मसलिनमध्ये येणार 1250.
मसलिन फॅब्रिक म्हणजे ब्रेथेबल फॅब्रिक.
सिंथेटिकमध्ये आहे, विस्कोसमध्ये हे वेस्ट लूज आहे ना त्याच्यामध्ये.
अच्छा, स्लीव्स पण प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि काय प्राईस रेंज आहे?
हे 1400चं आहे.
याच्यामध्ये कलर्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहेत ना?
Single colour.
Single colour. आणि काय प्राईस आहे याची?
1250. चिकनकारीमध्ये हे येणार कॉटन चिकनकारीमध्ये.
आणि काय प्राईस आहे याची?
895. हे पण बाटिकमध्येच आहे, मसलिनवरती येणार 1610.
आणि हा वन पीस गाऊन आहे.
हे फ्लावर स्टीलमध्ये वन पीसमध्ये 2300. हे लायरा कट 1250.
अच्छा, Naira cut.
Lyra cut only kurti Lyra cut. हे वन पीस आल्या पॅटर्नमध्ये
आलिया पॅटर्नमध्ये वन पीस.
2695. हे कॉटनमध्ये ना अनारकलीमध्ये
अच्छा, पेस्टल शेड आहे आणि त्याच्यावर थ्रेड वर्क आहे, अनारकली पॅटर्न आणि विथ पोटली बटन
मोठली पॅटर्न. हे पॉकेट येणार
आणि विथ डिझायनर पॉकेटसुद्धा आहे.
2695.
हे आता आपण इथं बेसिक रेंज बघितलंय, kurtis, material, leggings, pant, palazzo. आता आपण आमच्या आतल्या शॉपमध्ये धमाकेदार कलेक्शनमध्ये बघू. या हेवी रेंजमध्ये प्रीमियममध्ये बघू. हे सगळे आमचे मॅनिक्युन्स आहेत, सगळे डिझायनर्स. हे जॅकेट,
अच्छा, इंडो वेस्टर्न स्टाईल.
हा त्याचा ब्लाऊज आणि हा खालती फुल घेरमध्ये प्लाझो, प्युअर सॅटिंगचा विथ अस्तर दिलेलं आहे त्याला पूर्णपणे. हे थोडं युनिक लुक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी बघायला भेटणार, वेगवेगळे ऑप्शन, सगळे टॉपमध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत. हा त्याचा पूर्ण प्रिंटेडमध्ये गरारा प्लाझो येणार, क्रशमध्ये युनिक लुक, स्टोल दुपट्टा आहे.
आणि याच्यामध्ये काय प्राईस आहे?
याच्यामध्ये सगळे 3000 पासून स्टार्ट आहे, वेगवेगळी प्राईस आहे. हा 2495चा आहे, पोल्का डॉटमध्ये, त्याचा पण सेम प्लाझो येणार सॅटिनमध्ये.
पोल्का डॉट.
याच्यामध्ये पण तुम्हाला एक वेगवेगळे पॅटर्न प्रिंट बघायला भेटणार. कॉन्सेप्ट हे पूर्ण प्रिंट केलेलं आहे, हे पूर्ण वर्क वगैरे केलेलं आहे, हे जाण्याचे चान्स नाही आहेत. हे स्पॅगेटी पॅटर्नमध्ये आहे, थोडं फॅन्सीमध्ये. हे पूर्ण वर्क केलेलं आहे, कम्प्युटर्स वर्क आहे. पूर्ण बॅक साईडून सगळं लॉकिंग वगैरे केलेलं आहे, काही निघण्याचे चान्स नाही आहे. सगळे युनिक कलेक्शन भेटणार. हा गरारा येणार त्याचा फॅन्सीमध्ये. हे सगळे कॅटलॉग पीस आहेत, विथ दुपट्टा आहे.
आणि काय प्राईस रेंज आहे?
हे 4000. याच्यामध्ये अजून मीडियम रेंजमध्ये पण आहे माझ्याकडे. तुम्हाला सगळे युनिक लुक दाखवतोय. हा नायरा कटमध्ये आहे, लॉंग टॉप येणार सिल्कमध्ये. हे पूर्ण कम्प्युटर्स वर्क केलेलं आहे सिक्वेन्समध्ये. याच्या चारी बाजूने लेस वगैरे दिलेले आहेत. दुपट्ट्याला पूर्ण लटकन्स आहेत, बॉर्डर्स दिलेले आहेत. आणि हा त्याचा प्लाझो येणार.
आणि काय प्राईस रेंज आहे?
याचे 3500. हे शॉर्ट ब्लाऊज चोली येणार आणि हा पॅकेट प्लाझो येणार, जे आता एकदम ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आणि मीडियम रेंजमध्ये आपल्याकडे भेटणारे सगळं कलेक्शन तुम्हाला बघायला. याच्या ब्लाऊजमध्ये पूर्ण वर्क केलेलं आहे, फ्रंट बॅक विथ पॅड आहे, अस्तर दिलेलं आहे, दुपट्टाच आहे. त्याच्यामध्ये हे सगळे तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन बघायला भेटणार. याचे सगळ्यांचे ब्लाऊज सगळ्यांचे वेगवेगळे येणार, प्राइजेस पण सगळ्यांचे वेगवेगळे येणार. सगळे रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला अवेलेबल कलेक्शन बघायला भेटणार. हे 3000, 3000. आता हे तुम्हाला मी दाखवतोय थोडं युनिक पॅटर्न. हे इंडो वेस्टर्न लुक. हा प्लाझो प्युअर शिफॉन जॉर्जेट मटेरियलमध्ये आणि त्याच्यावरती हे जॅकेट येणार, श्रग टाईप लॉंग जॅकेट आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला माझ्याकडे व्हरायटी बघायला भेटणार, वेगवेगळे पॅटर्न्स, युनिक लुक. हे पूर्ण हँडवर्क केलेलं आहे, ब्लाऊजमध्ये पूर्णपणे काम केलेलं आहे, पॅडिंग वगैरे, अस्तर दिलेलं आहे.
आणि हा जो शर्ट पॅटर्न आहे याच्यामध्ये काय प्राईस?
श्रगमध्ये तुम्हाला 4500 पासून स्टार्टिंग आहे. त्याच्यामध्ये सगळे युनिक पॅटर्न्स आहे, सगळे कॅटलॉग पीस आहेत. याच्या खालचे सगळे पॅटर्न तुम्हाला वेगवेगळे बघायला भेटणार, सगळे पॅटर्न वाईज प्रमाणे सगळे कॅटलॉग पीस आहेत. तुम्ही इकडे सगळे कॅटलॉग बघू शकता, आमचे सगळे पोस्टर लावलेले आहेत पॅटर्न प्रमाणे. आता मी तुम्हाला आलिया पॅटर्न दाखवतोय. आत्ताच एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे, खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. सगळे सायझेस अवेलेबल आहे, एल पासून तर XXL पर्यंत अवेलेबल आहे. विथ पॅन्ट येणार, दुपट्टा येणार. त्याच्यामध्ये हे सगळे तुम्हाला वेगवेगळे प्रिंट्स, पॅटर्न हे हँडवर्क वगैरे केलेलं आहे, पूर्ण सॅटिंग रेंज आहे.
आणि काय प्राईस आहे याची?
याच्यामध्ये वेगवेगळे प्राईस आहे. स्टार्टिंग रेंज त्याच्यामध्ये 1500 पासून स्टार्ट आहे. बेसिक रेंज ऑफिस यूज वगैरेसाठी तर पार्टी वेअरपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे. 1500 पासून तर 3000 पर्यंत आहे त्याच्यात रेंज. वेगवेगळे व्हेरायटी आहे, पॅटर्न प्रिंट भेटणार तुम्हाला बघायला. त्याच्यामध्ये आलियामध्ये मी तुम्हाला एक दुसरा माझा पॅटर्न दाखवतोय. हा वन पीस हा विथ पॅन्ट, हा one piece, one piece with dupatta. याचा हा दुपट्टा येणार शिफॉनमध्ये. हे प्युअर शिफॉन मटेरियल आहे. याच्यामध्ये पण आपल्याकडे बेसिक रेंजपासून स्टार्टिंग आहे. वेगवेगळे पॅटर्न प्रिंट्स तुम्हाला बघायला भेटेल.
Gown with Alia pattern.
Gown with Alia patterns आहे.
याच्यामध्ये काय प्राइस असेल?
याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज 2500पासून स्टार्ट आहे. तर तुम्हाला हवी ती प्राईस. प्युअर शिफॉन मटेरियल आहे, सिल्क मटेरियल आहे, कॉटन मटेरियल्स आहेत अवेलेबल. वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत.
तर मगाशी आपण जे कलेक्शन बघितलं, प्रीमियम कलेक्शन, ते वेअर केल्यावरती असं दिसतं.
आता आपण अनारकली बघू.
हा बघा, हा असा Anarkali pattern with middle slit.
हे अनारकली आहे. याच्यात दुपट्टा, पॅन्ट अवेलेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलेक्शन बघायला भेटणार. मीडियम रेंजमध्ये सगळे कलेक्शन. सिल्क फॅब्रिक आहे, पूर्ण वर्क वगैरे केलेलं आहे.
आणि स्लिट दिलं ना मध्ये?
हो, मध्ये सिल्क दिलेलं आहे. हे सगळे पॅटर्न त्याच्यामध्ये वेगवेगळे बघायला भेटणार तुम्हाला. प्रिंट प्लस वर्क केलेलं आहे, सगळं लेसेस काम केलेलं आहे, क्रोशा काम केलेलं आहे. विथ दुपट्टा आहे. दुपट्ट्यामध्ये पण क्रिएशन आहे, सगळं वर्क वगैरे. हे त्याच्यामधले सगळे कलेक्शन आहे. सगळे मीडियम रेंजमध्ये आहे.
अच्छा, लो रेंजपासून मीडियम रेंज, मीडियम रेंजपासून हाय रेंज अवेलेबल आहे.
पूर्ण वर्क वगैरे केलेले आहे. दुपट्टा त्याचा फॅन्सी भेटणार. पूर्ण वर्क केलेलं आहे. फुल साईज दुपट्टा आहे. युनिक लुक आहे सगळे.
आणि अनारकली पॅटर्नमध्ये काय प्राईस रेंज आहे?
3500पासून स्टार्टिंग रेंज आहे. 3500-4000पर्यंत आहे.
तर बघा, आता ज्या लेडीजला ॲक्च्युली फॅन्सी वगैरे आवडत नाही त्यांच्यासाठी स्ट्रेट कटमध्ये सिम्पल आणि सोबर लुकमध्ये असे 3 पीस आहे, टॉप बॉटम दुपट्टा.
हे सगळे स्ट्रेट फिटमध्ये पॅटर्न आहेत. हा टॉप येणार. त्यांचे सगळे दुपट्टे वगैरे सगळे तुम्हाला युनिक लुक भेटणार, सगळे फॅन्सीमध्ये आणि रिजनेबल प्राईसमध्ये भेटणार. हे सगळे युनिक पीस आहे. सगळे दुपट्टे फॅन्सी येणार. हँडवर्क आहे, पॅन्टमध्ये क्रिएशन केलेलं आहे.
हेवी वर्क आहे, फॅन्सी वर्क आहे.
सगळ्यांचे फॅन्सी दुपट्टे आहेत. एक हा लखनवी वर्कमध्ये येणार, प्युअर सिल्कमध्ये. प्युअर सिल्कमध्ये आहे. प्राईस पण रिजनेबल आहे. हा 3100चा आहे. दुपट्टा प्युअर शिफॉनमध्ये येणार. फुल साईज लटकन्स वगैरे दिलेले आहेत त्याला. सगळे युनिक लुक आहेत, डिफरंट पॅटर्न. याच्यामध्ये 25पासून स्टार्ट रेंज आहे माझ्याकडे. आता मी तुम्हाला आमचे बेसिक रेंज दाखवतो. मीडियम रेंजमध्ये आहे सगळं. ऑफिस यूज वगैरेसाठी तुम्हाला जर हवं आहे तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला माझ्याकडे व्हरायटी बघायला भेटणार. सगळे युनिक पॅटर्न, प्रिंट वेगवेगळे बघायला भेटणार. सगळे ब्रँडचे आहेत. हे आमचे स्वतःची ब्रँड आहे क्रिशा.
क्रिशा, ह्याची प्राईस काय?
हे 1095. 1095पासून तर तुम्हाला जे रेंज हवे सगळ्या रेंजमध्ये अवेलेबल आहे. हे सगळे युनिक पॅटर्न्स, हे सगळे लखनवी वर्कमध्ये बघायला भेटणार. आता जे सगळे लेटेस्ट प्रिंट पॅटर्न मटेरियल जे आहे सगळे युनिक डिझायनर भेटणार.
याची काय प्राईस?
हे 1250, 1250.
1250. चिकनकारीमध्ये
चिकनकारीमध्ये पण 1395. पॅटर्न्स अवेलेबल आहेत, प्रिंट वेगवेगळी सगळे चॉईस बघायला भेटणार. डार्क लाईट कलर तुम्ही पाठीमागे बघू शकता. हे सगळं आमचं कलेक्शन आहे.
आणि कलर्स आणि पॅटर्न्स पण तुमच्याकडे खूप आहेत.
कलर्स आणि पॅटर्न सगळे खूप अवेलेबल आहे. सगळे युनिक पॅटर्न, सगळे पोस्टर्स वगैरे लावलेले आहे, सगळे डिझायनर कॉन्सेप्ट बेसिकमध्ये पण आहे.
आणि याच्यामध्ये सायझेस कसे आहेत?
साईज एम पासून तर 5XL पर्यंत आहे. प्लस साईज पण दिलेले आहेत आम्ही.
अच्छा, आणि तुम्ही ऑनलाईन डील कसं करता?
मी ऑनलाईन ऑर्डर आम्ही आमचा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे लिंकला, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता.
आणि इंस्टाग्राम ID?
आणि इंस्टाग्रामला आमचा पेज दिलेला आहे आकृती नावाचा, तुम्ही त्यालाही फॉलो करू शकता. त्याच्यात सगळे आमचे पॅटर्न्स अवेलेबल आहेत. होम डिलिव्हरी आम्ही all over India, all over world करतो. डिलिव्हरी चार्ज त्याच्यामध्ये आहे.
तर असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा आणि N FOR NAIK ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.